या ठिकाणी ओबीसी बांधव आक्रमक झालेले आहेत. laxman hake यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आक्रमक पवित्रा घेतला जातोय. हाकेंची एकही सभा गेवराई मतदारसंघात होऊ दिली जाणार नाही. विशेष मला माझी ते फसवणूक झालेली आहे आणि माझ्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळं जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे पाठिंबा देण्याचा त्याचा पुनर्विचार करावा अशा पद्धतीची मागणीच गेवराई मतदारसंघातून होते. कॅमेरामॅन प्रकाश जाधवसोबत सुरेश जाधव, news18 lokmat, बीड. बीडच्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसीचे नेते laxman hake यांनी एका उमेदवाराला पाठिंबा दिल्यानंतर बाकीचे उमेदवार आणि ओबीसी बांधव आक्रमक झालेले आहेत आणि नाराजी देखील व्यक्त करत आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी परमेश्वर वाघमोडे महाराज आहेत. नेमकं काय सांगाल तुम्ही, त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात, तुम्ही उमेदवारी देखील अर्ज दाखल केला, नेमकं त्यांनी पाठिंबा देत असताना कशा पद्धतीने ठरवलं आणि नेमकं हे घडलं काय?
सर, गेली 15 वर्षापासून मी संघर्षामध्ये आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. हाके साहेबाचे आणि माझे संबंध 15 वर्षापासून आहेत. तेही रासपमध्ये काम करत होते. ज्या वेळेला ते वडीगुजरी या ठिकाणी उपोषणाला बसले त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की महाराज, हे आपल्याला उपोषण सक्सेस करायचं आहे. त्यावेळेला अनेक गावातून, जिल्ह्यातून आम्ही पाठिंबा देण्यासाठी ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी बोलिलं. अनेक ठिकाणी रस्ता रोको केला, वडीगुजरीला रस्ता रोको केला आणि त्या रस्ता रोकोमध्ये माझ्यावर आज 15-16 गुन्हे माझ्यावर आहेत. त्यानंतर हाके सरांनी सांगितलं की महाराज, या ठिकाणी आपलं समाजाचं 70,000 मतदान आहे. अनेक ठिकाणी ते मुलाखतीतही बोलले की त्या ठिकाणी मी धनगराचा आमदार निवडून आणणार आहे, 70,000 धनगराची वोटिंग आहे. आणि एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी वंजारी, लमानी, माळी, साळी या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. असं बोलून त्यांनी मला एक आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, जे ओबीसीचे खरे नेते आहेत, ज्यांनी अंबड आणि अनेक ठिकाणी ओबीसीसाठी मेळावे घेतले, प्रकाश अण्णाकडे नेऊन त्यांनीच सांगितलं, माझा परिचय करून दिला की हे चळवळीतला कार्यकर्ता आहे 15-20 वर्षापासून.
काय शब्द दिला होता तुम्हाला त्यांनी?
त्यांनी एक शब्द दिला, प्रकाश अण्णाकडून ते मला AB form दिला पक्षाचा आणि त्यांनी गाव तिथं सभा घेऊ, कॉर्नर बैठकी घेऊ आणि तुम्हाला मी निवडून आणतो असा शब्द दिला होता.
तो शब्द पाळला का? नेमका आता काय भूमिका घेतली त्यांनी आणि या भूमिकेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तेच प्रश्न मी काल त्यांना फोनवर विचारला तर ते म्हटले, महाराज मी जालन्याला जात असताना दुसऱ्या विरुद्ध पार्टीचे लोक त्या ठिकाणी उभे होते, तेही ओबीसी बांधवच होते आणि त्यांनी अचानकरित्या माझा सत्कार म्हटले आणि तिथंच माझ्यावर दबाव आणला, काही करा पण तुम्ही आमच्या नावाची घोषणा करा, काही करा पण तुम्ही आमच्या नावाची घोषणा करा. मी त्यांना म्हणलो 1-2 दिवसात मी सर्वांची बैठक घेऊन जे जे उमेदवार आहेत त्याच्यात ठरवितो, पण त्यांनी दबावपोटी त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि तेव्हा माझी तर त्यांना सांगणं आहे की सर, आज तुमच्यामुळं आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तर तुम्ही ज्या ज्या वेळेला म्हटलं त्या त्या वेळेला आम्ही रस्त्यावर आहे. अनेक चळवळी आम्ही उभ्या केल्या. एवढंच नव्हे, धनगर आरक्षणाचा जो प्रश्न होता अनेक वेळा मी रस्त्यावर होतो. तेच नाही तर त्यांनी एक पदयात्रा काढायला लावली आम्हाला, तालुक्यामध्ये पदयात्रा काढली. त्यावेळेला त्यांनी 2 ठिकाणी येऊन सभा घेतल्या पदयात्रेमध्ये. आणि काल अचानकरित्या काही त्यांचं काय सेटलमेंट झालं हे मला सांगता येणार नाही, पण तो त्यांनी माझ्यावर एक मोठा अन्याय केलेला आहे.
काय म्हणणं असेल आता आणि नेमकं हे घडलं कशा पद्धतीनं आणि ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला तो कोण उमेदवार आहे आणि नेमका का पाठिंबा दिला असावा?
आता वास्तविक पाहता तो जो उमेदवार आहे 4 महिन्यापासून या चळवळीमध्ये आलेले आहेत. आमचे 20-20 वर्षे गेले आणि तुम्ही 4 महिन्यात जर एखादा उमेदवार आला आणि तो बलाढ्य असला, पैशावाला असला, म्हणजे तुम्ही त्याचा विचार करून हाके साहेबाला मला एवढं सांगायचं की तुम्ही ही चळवळ थांबवणार आहेत का? जी OBCची चळवळ आहे, जी संघर्षाची चळवळ आहे, ती तुम्हाला थांबायची का?
तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का आणि नेमकं त्यांचं काय म्हणणं होतं आणि एकंदरीत आता हा निर्णय घेतल्यानंतर आज तुमचे जे सोबतचे सहकारी आहेत त्यांना काय वाटतं आणि हे ओबीसीचं आंदोलन पुढे जायला असं वाटतं, नेमकं काय होईल असं वाटतं?
नाही, अशी जर एखादा पैशावाला उमेदवार पाहिला आणि त्याचा जर विचार केला तर ही चळवळ बंद पडेल सर. आमच्यासारखे आत्महत्या करतील. कारण चळवळ जर चालायची म्हणलं तर चळवळीतलाच माणूस पुढे आला पाहिजे, तेव्हा ही चळवळ टिकत असते. हाके सर एक चळवळीतून आलेले आहेत आणि ते चळवळीतून येऊनही जर असा चुकीचा निर्णय घेत असेल तर माझा त्यांच्यावर आरोप आहे.
नेमकं काय म्हणणं असेल आणि आता ज्यांना कोणाला पाठिंबा दिलेला आहे तो कोण नेमका उमेदवार कोण आहेत आणि कशा पद्धतीने ते हे करतायत?
ते खेरकड उमेदवार आहेत, त्यांना त्यांनी पाठिंबा दिला म्हणजे त्यांचं मत आलं की बुवा त्यांनी माझ्यावर दबाव आणला, दबाव तंत्र वापरल्यामुळे सगळ्या लोकांनी माझ्यावर दबाव आणल्यामुळे मी त्या दबावापोटी त्या ठिकाणी बोलून गेलो.
मात्र हे असं दबावपोटी करणं योग्य वाटतं का तुम्हाला? हे अशा पद्धतीने केलं असेल तर लोकांच्या मध्ये मेसेज काय चाललाय आता?
तर असा दबावापोटी तर व्हायलाच नाही पाहिजे. दबाव नेता जो नेता चळवळीचा आहे तो जर दबावापोटी एखाद्याचा जर उल्लेख करत असेल तर ही चळवळ बंद पडत असती.
अच्छा, त्यांना काय सांगणं असेल आणि आता नेमकं तुमचं या निवडणूक लढवत असताना कशा पद्धतीने नुकसान झालेलं होतं, आता तुम्ही प्रचार करताय, गेल्या एवढ्या दिवसापासून तयारी करताय, मग आता नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
आता माझं एकच म्हणणं आहे की हाके साहेबांनी अजूनही प्रेस घ्यावा आणि प्रेस समोर सांगावा की अजून माझा कुणालाही पाठिंबा नाही, कारण OBCच्या चळवळीमध्ये आणि रस्त्यावर उतरणारे त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत, म्हणून मैत्रीपूर्वक त्या ठिकाणी लढत होईल असं हाके सरांनी कुठंतरी मीडियाला बाईट द्यावी.
मात्र याच्यामध्ये काय अर्थकारण झालं असं तुम्हाला वाटतंय का? नेमकं ही उमेदवारी देत असताना का तुम्ही म्हणले की गडगंज पुढचा उमेदवार आहे, असं काय झालेलं असं वाटतंय का तुम्हाला? नेमकं काय
नाही, ते तर उघडच वाटतंय की काहीतरी घडल्याशिवाय हाके सर बोलणार नाहीत, आणि जर घडलं असेल तरी त्यांनी हे घडून घ्यायला पाहिजे नव्हतं, कारण कुणी काहीही सांगेल पण जो चळवळीतला कार्यकर्ता आहे, जो समाजाच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरतो,
नेमकं काय घडलं असेल तुम्हाला असं वाटतंय?
ह्याच्यात घडायला तर मला वाटत नाही हाके सर मॅनेज वगैरे झाले असतील असं मला वाटत नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतली याच्यावरून संशयास्पद आहे
काय संशय येतो नेमका?
की ज्या अर्थी त्यांनी लगेच त्यांचं नाव डिक्लेअर केलं किंवा लोकांचा दबाव आला या पोटी त्यांनी जे आमिषाला बळी पडले यावरून वाटतं त्यांनी कुठेतरी ते मॅनेज झाले असावे.
अच्छा, मात्र या अगोदर देखील अनेक ठिकाणी सभा घेतल्या, मग तशा पद्धतीची कुठली गोष्ट झाली, फक्त गेवराईतच का असं झालं?
गेवराईमध्येच 4-5 उमेदवार ओबीसीचे आणि जे ओबीसीसाठी रात्रंदिवस झटणारे होते ते गेवराईमध्ये होते. पण हाके सरांनी एक बैठक घेऊन आम्ही त्या बैठकीला तयार होतो. याच्या अगोदरही हाके सरांना मी म्हटलो की तुम्ही जर म्हटले तर याच्या आधी मी पंकजाताईचं ऐकून गेल्या निवडणुकीला 1-2 पाऊल मागं सरकलोच होतो. जर तुमच्यावर काही अन्याय होत असेल, कुणी तुमच्यावर जर दबाव टाकत असेल तर परमेश्वर वाघमोडे एकदा माघार घ्यायला अजूनही तयार आहे. पण हाके सर म्हटले काही अडचण नाही, माझं ध्येय आहे की जो चळवळीतला कार्यकर्ता आहे त्याला आमदार करायचं, त्या झोपडीतला आमदार झाला पाहिजे, बंगल्यातला आमदार होता कामा नाही, हे माझं स्वप्न आहे असे हाके सर मला म्हटले. आणि त्यांनी मला प्रकाश अण्णा शेंडगे यांच्याकडे नेऊन बहुजन OBC बहुजन आघाडीचं त्यांनीच मला ते तिकीट दिलं. आणि तिकीट देताना सांगितलं की प्रकाश अण्णालाही सांगितलं, देवाशपथ तुम्हाला मीडियासोबत सांगतो, त्यांनी तेही उल्लेख करावा की त्यांनीच मला ते AB form दिला. आणि प्रकाश अण्णालाही सांगितलं की अण्णा हा चळवळीतला कार्यकर्ता आहे, वाघमोडे महाराज 20 वर्षापासून जनतेमध्ये आहे, वाघमोडे महाराज त्या ठिकाणी निवडून येणारा उमेदवार आहे, म्हणून तुम्ही AB form द्या, तिकीट द्या. त्यांनी मला तिकीट दिलं. त्या स्वतः हाके सरांनी
तिकीट देऊन जर अशा पद्धतीने केलं असेल तर तुमची फसवणूक झाली असं वाटत नाही तुम्हाला?
माझ्यावर मोठा अन्याय झाला, फसवणूक तर झाली पण एक मोठा अन्याय झाला, अंधारात डोक्यात धोंडा टाकल्यावानी झाले मला. माझी आता अशी परिस्थिती झाली की मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
आणि ही वेळ कोणी आणली नेमकी?
ही वेळ हाके सरांनी आणली माझ्यावर, laxman hake सरांनी.
अच्छा, या संदर्भात तुम्ही त्यांना फोनवरती बोलले होते का? त्यांचं काय म्हणणं आलं नेमकं? तुम्हाला त्यांनी उत्तर दिलं का व्यवस्थित पद्धतीने? काय बोलले नेमकं?
मी त्यांना काल दुपारी 2 वाजता फोनवर बोललो तर त्यांनी सांगितलं की महाराज असा असा प्रकार घडला, माझ्यावर एक प्रकारचा दबाव आणला समाजाने. मी म्हणलं एक समाज म्हणजे सर्व OBC जात नाही आणि तुम्ही जर एकाच जातीचा जर विचार करत असताल, वर बी खाली बी सर्व ठिकाणी जर एखाद्या जातीला जर तुम्ही प्राधान्य देत असेल तर धनगराचा विचार कधी होणार आहे, माळ्याचा विचार कधी होणार आहे, लमाण्याचा विचार कधी होणार आहे, त्याचप्रमाणे 18 पगड जातीचा विचार कधी होणार आहे?
18 पगड जातीचा विचार केला जात नाही असं वाटतं तुम्हाला?
18 पगड जातीचा विचार या ठिकाणी होत नाही, बीड जिल्ह्यात तरी होत नाही. कारण आमचे आदरणीय माधव तात्या माजलगावमध्ये उभा राहिले, तिथंही वंजारी समाजाने कॅन्डिडेट आहे, त्या घनसांगवीला देखील वंजारी समाजाचे वाघ महाराज उभा राहिले आणि इथंही वंजारी समाजाचे 2-2 उमेदवार जर उभे राहिले तर आम्हाला कधी न्याय भेटणार आहे? महाराष्ट्रात पाहता तुम्ही, भारत देशात पाहता.
आता काय भूमिका असणार आहे तुमची, काय इशारा असेल एकंदरीतच? आता शेवटच्या टप्प्यामध्ये हे सगळं सुरू आहे आणि आता तुम्ही देखील प्रचाराच्या मैदानात आहात, मात्र अवघे शेवटचे काही तास दिवस उरलेले आहेत आणि त्यानंतर असा निर्णय घेतला, आता तुमची भूमिका काय असणार आहे?
आता माझी एकच भूमिका आहे का हाके सरांनी पुन्हा प्रेस घेऊन प्रेसला सांगितलं पाहिजे की गेवराई तालुक्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत होईल, मी कुणासोबतही नाही.
म्हणून जर त्यांनी तशा पद्धतीने नाही सांगितलं तर पुढची भूमिका काय तुमची?
जर नाही सांगितलं तर मी हाके सरांची एकही सभा होऊ देणार नाही, नाही तर मी स्वतः आत्महत्या करणार आहे, हा इशारा आहे माझा.
आपण पाहतोय या ठिकाणी OBC बांधव आक्रमक झालेले आहेत. हाके laxman hake यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आक्रमक पवित्रा घेतला जातोय. हाकेंची एकही सभा गेवराई मतदारसंघात होऊ दिली जाणार नाही. विशेष मला माझी ते फसवणूक झालेली आहे आणि माझ्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळं जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे पाठिंबा देण्याचा त्याचा पुनर्विचार करावा अशा पद्धतीची मागणीच गेवराई मतदारसंघातून होते. कॅमेरामॅन प्रकाश जाधवसोबत सुरेश जाधव, news18 lokmat, Beed. बीडच्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसीचे नेते laxman hake यांनी एका उमेदवाराला पाठिंबा दिल्यानंतर बाकीचे उमेदवार आणि ओबीसी बांधव आक्रमक झालेले आहेत आणि नाराजी देखील व्यक्त करत आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी परमेश्वर वाघमोडे महाराज आहेत. नेमकं काय सांगाल तुम्ही, त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात, तुम्ही उमेदवारी देखील अर्ज दाखल केला, नेमकं त्यांनी पाठिंबा देत असताना कशा पद्धतीने ठरवलं आणि नेमकं हे घडलं काय?
सर, गेली 15 वर्षापासून मी संघर्षामध्ये आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. हाके साहेबाचे आणि माझे संबंध 15 वर्षापासून आहेत. तेही रासपमध्ये काम करत होते. ज्या वेळेला ते वडीगुजरी या ठिकाणी उपोषणाला बसले त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की महाराज, हे आपल्याला उपोषण सक्सेस करायचं आहे. त्यावेळेला अनेक गावातून, जिल्ह्यातून आम्ही पाठिंबा देण्यासाठी ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी बोलिलं. अनेक ठिकाणी रस्ता रोको केला, वडीगुजरीला रस्ता रोको केला आणि त्या रस्ता रोकोमध्ये माझ्यावर आज 15-16 गुन्हे माझ्यावर आहेत. त्यानंतर हाके सरांनी सांगितलं की महाराज, या ठिकाणी आपलं समाजाचं 70,000 मतदान आहे. अनेक ठिकाणी ते मुलाखतीतही बोलले की त्या ठिकाणी मी धनगराचा आमदार निवडून आणणार आहे, 70,000 धनगराची वोटिंग आहे. आणि एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी वंजारी, लमानी, माळी, साळी या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. असं बोलून त्यांनी मला एक आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, जे ओबीसीचे खरे नेते आहेत, ज्यांनी अंबड आणि अनेक ठिकाणी ओबीसीसाठी मेळावे घेतले, प्रकाश अण्णाकडे नेऊन त्यांनीच सांगितलं, माझा परिचय करून दिला की हे चळवळीतला कार्यकर्ता आहे 15-20 वर्षापासून.
काय शब्द दिला होता तुम्हाला त्यांनी?
त्यांनी एक शब्द दिला, प्रकाश अण्णाकडून ते मला AB form दिला पक्षाचा आणि त्यांनी गाव तिथं सभा घेऊ, कॉर्नर बैठकी घेऊ आणि तुम्हाला मी निवडून आणतो असा शब्द दिला होता.
तो शब्द पाळला का? नेमका आता काय भूमिका घेतली त्यांनी आणि या भूमिकेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तेच प्रश्न मी काल त्यांना फोनवर विचारला तर ते म्हटले, महाराज, मी जालन्याला जात असताना दुसऱ्या विरुद्ध पार्टीचे लोक त्या ठिकाणी उभे होते, तेही ओबीसी बांधवच होते आणि त्यांनी अचानकरित्या माझा सत्कार म्हटले आणि तिथंच माझ्यावर दबाव आणला, काही करा पण तुम्ही आमच्या नावाची घोषणा करा.